विचाराने यशवंतराव चव्हाण साहेबांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं, समाजकारण केलं. त्याच विचाराने पवार साहेबांनी समाजकारण केलं, राजकारण केलं. आणि त्याच विचाराने मी असेल, माझे सर्व सहकारी असेल किंवा आम्ही सर्व असो, पुढं जाऊन ते विचार आम्ही कदापिही न सोडता पुढं जाण्याच्या भूमिकेतून राहणार आहे. या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा पवार साहेब येतात तेव्हा आम्हाला सर्वांना खूप मोठा आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये जे काही घटना घडल्या, विशेषतः बदलापूरमध्ये ज्या महिलेचा मुलीचा अत्याचार झाला त्याच्याबद्दलची घटना घडली, त्याचा तीव्र संताप संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाला. जुन्नर तालुक्यामध्ये पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी त्याच्याबद्दल मिशन मोर्चे काढले. मग शरददादा असतील, सत्यशील शेरकर असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादी असतील, सगळ्यांनी, शिवसेना पक्ष असेल, या सर्वांनी ही संतापाची भावना व्यक्त केली. त्यात काल पवार साहेबांनी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना एक शपथ दिली. त्या शपथेचं मी वाचन करून वेळ घेणार नाही, पण आपल्या माय माऊलींचं, आया बहिणींचं, आपल्या लेकींचं संरक्षण घेणारी ती शपथ होती. आणि निश्चित प्रकारे ती शपथही मी बारकाईने वाचली, मी ती लिहूनही ठेवलेली आहे. या जुन्नरमध्ये जर अशी घटना घडली किंवा जुनी केली असेल, अशा व्यक्तीचा आम्ही सर्वजण मिळून साहेब बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. सत्ता, साधन, संपत्ती ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते, ही शिकवण आदरणीय साहेब आणि माझ्या वडिलांनी मला इथं दिलेली आहे. मताच्या राजकारणापेक्षा विकासाच्या राजकारणातून पुढे जायचं ही शिकवण मला आजपर्यंत आलेली आहे. मागील पंचवार्षिकमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून, मी आमदार म्हणून किंवा आमच्या अनेक सहकारी म्हणून या तालुक्याच्या विकासाच्यासाठी पुढे जाण्यासाठी कटिबद्ध राहील. आणि इथून पुढेही डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण मिळून पुढे जाण्यासाठी कटिबद्ध आहे, विकासासाठी कटिबद्ध आहे, एवढं मात्र मला तुम्हाला सर्वांना इथं सांगायचं.